तर आलं लक्षामध्ये? समोर बघा, रोमन संख्या चिन्हे अशा प्रकारे दर्शवतात, दाखवतात. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे म्हणजेच इंग्लिश अंक असतात सगळे, आणि देवनागरी संख्या चिन्ह म्हणजे कसे अंक असतात सगळे?
मराठी.
कसे असतात? मराठी. मग आता आलं लक्षात तुम्हाला? ए आणि ह्यांची बेरीज वजाबाकी कशी करायची हे पण तुम्हाला मी सांगितलं आहे. तर एक प्रश्न देते तुम्हाला, ते सांगा मला. तर मला सांगा यांच्यामध्ये चुकीची जोडी कोणती आहे रे? याच्यामध्ये चुकीची जोडी कोणती आहे? चार चार असेच लिहितात का? लिहितात. सहा असेच लिहितात का? हे पाच आणि एक सहा. पंचवीस असेच लिहितात, दहा दहा वीस आणि हे पाच पंचवीस. पण पंधरा असे लिहित म्हणजे ही जोडी काय झाली?
नाही.
चुकीची झाली. मग पंधरा कसे लिहितात बाळांनो? दहा दहा आणि हे पाच पंधरा असे लिहितात. छान, टाळ्या वाजवा तुमच्या स्वतःसाठी. छान.